साबा विभाग यांना वारंवार निवेदन देऊन सुद्धा जेल क्वार्टर पोलीस चौकीजवळ बिच्छू टेकडी एरियातून उर्दू व मराठी मनपा शाळामध्ये एक ते सात पर्यंत विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी जात असताना चांदूर रेल्वे हायवे त्यांना क्रॉस करून जावा लागतो. त्या ठिकाणी काही वेळे अपघात सुद्धा झाले आहे. स्थानिक नागरिक यांनी भीम ब्रिगेड संघटना यांना सांगितलं म्हणून निवेदन दिले, त्यावर कारवाई केली नाही म्हणून आज रस्ता रोको करून निषेध करण्यात आला. आता काळेसाहेब साबा विभाग यांनी येणाऱ्या शनिवारला ब्रेकर बसवण्यात येईल म्हणून आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी भीम ब्रिगेड पदाधिकारी व स्थानिक नागरिक, शाळेकरी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजे वानखडे, रंगारी सर, अजय ताडे, अमित कुलकर्णी, केवल हिराळे, आकाश वानखडे, प्रणय पाटील, रोशन गवई, विशाल खंडारे, रिजवान खान, शहीद खान, सूरज खिराडे, बाबाराव मेश्राम, विकी वासनिक बडगे, अविनाश जाधव, अंशुमान इंगळे उपस्थित होते.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने फ्रेजरपुरा पोलीस चौकी चपरासीपुरा या ठिकाणी अतिशय वर्दळीचा रस्ता आहे. चांदूर रेल्वे अमरावती हायवे आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोठे ट्रेलर वगैरे वाहतूक करतात. या ठिकाणी राहुल नगर बिच्छू टेकडी हा प्रभाग आहे आणि या ठिकाणी वस्ती असल्यामुळे आणि स्लम वस्ती असल्यामुळे या ठिकाणचे पूर्ण विद्यार्थी हे उर्दू हायस्कूलमध्ये आणि मराठी मनपा शाळेमध्ये जातात. मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे ब्रेकर नाही. या ठिकाणी या अगोदर कित्येक अपघात झाले. अपघात झाल्यावर या ठिकाणी स्थानिक दुकानदार आहेत आणि ऑटो रिक्षावाले आहेत, हे त्या लेकरांना आपला व्यवसाय सोडून लेकरांना रोड क्रॉस करून देतात. काही विद्यार्थ्यांचे इथे अपघात सुद्धा झाले, पण त्यामुळे त्यांनी बारबार या येथील स्थानिक नागरिकांनी बारबार सीपी साहेबांना सुद्धा निवेदन दिले, मनपा आयुक्त साहेबांना सुद्धा निवेदन दिले, पण त्यांची गुहार आजपर्यंत कोणी ऐकली नाही. बस तारीख पे तारीख, तारीख पे तारीख आणि आश्वासन देत गेले. त्यांनी काही लोकांनी आम्हाला निवेदन दिले व सांगितले की यहाँ पर ब्रेकर होना बहुत जरुरी है. म्हणून आम्ही गेल्या एका महिन्या अगोदर सन्माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाचे गिरी साहेब यांना निवेदन दिले. गिरी साहेबांनी टाळाटाळ केलं की बा त्या ठिकाणी विद्यार्थी जातात तर माझ्या मागे तेवढंच काम नाही आहे आणि मला पूर्ण जिल्हा सांभाळावा लागते, एका ब्रेकरच्या मागे लक्ष देऊ शकत नाही, त्याची समिती आहे, नंतर आम्ही पाहू. म्हणून त्यांच्या शब्दांना आणि आणि करू आणि त्यांना स्मरणपत्र सुद्धा दिलं की आंदोलन आम्ही आंदोलन करणार आहे, रास्ता रोको करणार आहे. त्यांनी म्हटलं की आम्हाला काही फरक पडत नाही, पण तरी स्पीड ब्रेकर हे आमच्या नियमानुसार बसणार. जर या ठिकाणी कोणत्या विद्यार्थ्याचा अपघात झाला तर याला जबाबदार कोण राहणार? गिरी साहेब राहणार आहे की मनपा आयुक्त राहणार आहे की पोलीस आयुक्त राहणार आहे? म्हणून आज त्यांच्या निषेधार्थ म्हणून आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे डोळे उघडण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन या ठिकाणी आज आम्ही आंदोलन केलं आहे आणि रास्ता रोको केला आहे.